Sugran Katta यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असा अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी हॉटेल स्टाईल पनीर काजू मसाला बनवणार आहोत. अगदी घरगुती साहित्यात अगदीच कुठली जास्त त्याला सामान न वापरता कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर इथं आपण 2 कांदे चिरून घेतले, 2 टमॅटो उभे, थोडंसं आलं आणि लसूण. तर अगोदर कढईमध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल छान असं तापलं की त्यात आपण थोडेसे काजू फ्राय करून घेऊयात. काजू थोडेसे गुलाबीसर रंगावरती छान असे तळून घ्यायचे. आता आपण काजू काढून घेऊया, खूपही करपवायचे नाहीत, नाहीतर भाजीची टेस्ट खराब होते. आता त्यामध्ये आपण कांदा जो उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो घालून घेऊयात. कांदाही छान असा मंद आचेवरती छान असा गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान तसं आता तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर बदलला आहे. तर आपण त्यात हे टॅमॅटो घालून घेऊयात आणि टॅमॅटोही छान असे त्यात परतून घ्यायचे. टॅमॅटो छान असा सॉफ्ट झाला पाहिजे. आता ह्यावरती आपण एक 10 ते 5 मिनटं झाकण ठेवूयात, म्हणजे टॅमॅटो आपला छान असा सॉफ्ट होऊन आणि शिजल्या जाईल. म्हणजे मिक्सरमधनं त्याची व्यवस्थित अशी फाईन पेस्ट तयार होते. एक 5 ते 10 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता टोमॅटो असा आपला सॉफ्ट झालेला आहे. आता ह्यामध्ये जे आपण लसूण आणि आलं हे घेतलंय ते घालून घेऊयात आणि तेही परतून घेऊया तेलात. आता हे छान आपण फ्राय करायचे आणि काजू जे तळून घेतले होते तेही मी ह्यात घातलेत. ह्या सर्वाची आपण पेस्ट करायची एकदम बारीक अशी फाईन. आता हे जे आपण कांदा आणि टोमॅटोचं वाटण आहे ते थोडंसं थंड करून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्यायची. तोपर्यंत आपण पनीर कापून घेऊयात. आपल्याला जेवढं साईजमध्ये पनीर हवे त्यानुसार आपण कट करून घ्यायचं आहे. त्यातले 1-2 तुकडे आपण साईडला ठेवणार आहोत ग्रेव्हीत घालण्यासाठी किसून. आता हे सर्व पनीर मी ह्या पाण्यात घालते, कारण की जो पनीरला जो आंबटपणा असतो तो पाण्यात ठेवल्यामुळे तो निघून जातो. आता आपला हे कांदाही थंड झालेला आहे, आपण तो वाटून घेऊया मिक्सरमधून.
इथे पाहू शकता मी अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतली. त्यात मी परत काजूचे थोडेसे तुकडे घालून घेते. मी ते अंदाजेच घेतले, तुम्हाला जास्त प्रमाणात हवे असेल तरी तुम्ही घालू शकता. आणि गुलाबीसर रंगावरती फ्राय करून घ्यायचेत. आपण काढून घेऊया आणि पनीरही थोडंसं परतून घेऊया तेलात. पनीर नाही परतलं तरी चालतं, अगदी नॉर्मली असं ते थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतायचं आहे. खूप त्याला अगदीच तळायचं नाही, नाही तर ते लबरागत होतं. पनीरही काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने सर्व पनीर आपण तेलात फ्राय करून घेऊयात. आता जे आपण कांदा टमॅटोची पेस्ट करून घेतली ती घालून छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घ्यायचा आहे, तेव्हा आपल्या भाजीची टेस्ट वाढते. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला परतायचा आहे, खूप घाई करायची नाही. जेवढं तुम्ही एकसारखं परतून घेता तेवढं हे आपल्या भाजीची टेस्ट वाढते. आता आपण सर्व मसाले घालून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च घेतली, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला, थोडीशी हळद आणि हा आपला घरगुती मसाला. आता हे सर्व फ्राय करून घ्यायचं. छान असं आपण तेल सुटेपर्यंत ते परतून घेणार आहोत. जोपर्यंत या मसाल्यातनं तेल बाजूला होत नाही तोपर्यंत तो बारीक मंद आचेवर ठेवून परतून घ्यायचा. अख्ख्या घरात आपल्या खमंग असा मसाल्याचा वास सुटला पाहिजे. तुम्ही पाहू शकता इथे मी एकसारखं सर्व मसाला परतून घेत आहे आणि तेलही सुटले पाहू शकता. आता एका साईडला मी गरम पाणी करण्यासाठी ठेवले, आपण तेच गरम पाणी वापरायचं आहे. त्यात आपण पाणी ॲड करूयात. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ह्याला जेव्हा एक उकळी येईल त्यानंतर आपण त्यात काजू आणि पनीरचे तुकडे घालूयात. आता तुम्ही पाहू शकता घट्ट अशी आपली ही ग्रेव्ही तयार झाली आहे. आता चवीनुसार आपण त्यात मीठ ॲड करूयात.
आणि थोडंसं झाकण ठेवून ग्रेव्ही आपण शिजवून देऊयात. इथं पाहू शकता ग्रेव्हीला छान अशी उकळी फुटलेली आहे. त्यामध्ये जे आपण पनीर आणि काजू फ्राय करून घेतलं होतं तेही घालायचं आहे. त्याच्या अगोदर आपण थोडंसं जे पनीर साईडला ठेवलं होतं ते आपण खिसून घालूया, म्हणजे अगदी भाजी आपली हॉटेल स्टाईल दिसते. घट्ट अशी ही भाजी आपली ग्रेव्ही तयार होते आणि खायलाही तेवढीच क्रीमी टेक्स्चर लागतो भाजीचा. तुम्ही थोडंसं सर्व करतानाही त्यावरती पनीर खिसून घालू शकता, खूप छान लागते भाजी. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली अगदी हॉटेल स्टाईल काजू पनीर मसाला हा तयार होतो. गार्निशिंगसाठी वरती कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे जे पनीर आणि काजू आपण फ्राय करून घेतलं होतं ते ह्या ग्रेव्हीत घालायचं आहे आणि एक उकळी येऊन द्यायची आहे. तर दिसते का नाही तुम्हाला इथे हॉटेल स्टाईल अगदी पनीर काजू मसाला. तुम्हाला जर अजून थिक करायची असेल तर तुम्ही ती थोडीशी उकळी येऊन द्यायची, म्हणजे ही भाजी अजून थिक होते. पण आपल्याला जिरा राईस वगैरे खायची असेल तर एवढी ग्रेव्ही ठीक आहे, त्यामुळे मी खूप जास्त घट्ट करणार नाही. तर मस्त अशी उकळी फुटलेली आहे आपल्या भाजीला. हे पहा, आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदी हॉटेल स्टाईल आपले ही काजू पनीर मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.